पाहून घे रे अगोदर, बॅटरी पाडून पाहून घे अगोदर.
गुफा म्हणू शकतो, तो गुफा दाखवणार आहे. खतरनाक असं कंस्ट्रक्शन आहे, शरभ शिल्प याला म्हणतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत हातगड किल्ला एक्सप्लोअर करण्यासाठी आणि तुम्ही माझ्या मागे एक्झॅक्ट बघू शकता, हा आहे हातगड किल्ला. तर मित्रांनो, या किल्ल्याचं असं वैशिष्ट्य आहे की जे जी सातमाळा डोंगर रांग आहे त्याची सुरुवात या किल्ल्यापासून होते आणि maharashtra गुजरात सीमेवर असणारा हा हातगड किल्ला आपण बघू शकता. इथूनच सातमाळा डोंगर रांगेची सुरुवातही होते आणि सगळ्यात शेवटही होतो ह्याच किल्ल्याजवळ. बघू शकता मित्रांनो, चांगली सोयी सुविधा केलेली आहेत आणि पायऱ्यांचे मार्ग आपण बघू शकता, अरुंद अशा मोठमोठ्या पायऱ्या आहेत. मित्रांनो, चढाईसाठी एकदम सोपी चढाई आहे, पायऱ्यांची पूर्ण सुविधा केलेली आहे तिथंपर्यंत, जो पहिला दरवाजा लागतो तिथंपर्यंत. आणि आपण बघू शकता ते आहे हातगड गाव. तिथं पण काही जे ऐतिहासिक वास्तू आहेत. थोडं वरती आल्यानंतर आपल्याला कातळात कोरलेलं पाण्याचं टाकं दिसल, दाखवतो तुम्हाला वरती जाऊन. हे आहे पाण्याचं टाके. तर मित्रांनो, त्या काळात या पाण्याच्या टाकाचा चांगल्या प्रकारे उपयोग होत असेल आणि आताही त्याच्यात आपण बघितलं तर पाणी साचलेलं आहे, पण ते पिण्यायोग्य नाही, बघू शकता आपण. तर जो एंट्रन्स आहे किल्ल्याचा, पहिला दरवाजा लागतो, त्या पहिल्या दरवाजाच्या शेजारी असलेला हा पाण्याचा टाका आपण बघितलाच कातळात कोरलेला. आणि आता आपल्याला जायचं आहे मित्रांनो, आता इथून आपल्याला एक छोटीशी गुफा लागते, ती दाखवतो तुम्हाला. चला तर मग लवकर आपल्याला हा जो किल्ला आहे तो एक्सप्लोअर करायचा आहे आणि नवीन काही तुम्हाला दाखवायचं पण आहे. तर थोडं पाण्याच्या टाक्याच्या खाली उतरल्यानंतर आपल्याला काही असं एक मंदिर लागतं, दर्शन घेऊ आणि वरती आपण जाऊ.
तर थोडं वरती चढून आल्यानंतर आपल्याला एक गुफा लागते, गुफा पण म्हणू शकतो आणि कातळात कोरलेलं एक पाण्याचं टाकं पण, पण ते पूर्णपणे उद्ध्वस्त अशा अवस्थेत आहेत. पूर्णपणे ज्या दगडा आहेत त्या पूर्णपणे माचलेल्या आहेत. असं वाटतंय का मित्रांनो हे एकेकाळी पाण्याचं टाकच असावं. दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपण बघू शकता जो किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे त्या पहिल्या प्रवेशद्वारावर आपल्याला आणि बघू शकता आपण शरभ शिल्प याला म्हणतात आणि याची जो शरभ शिल्प आहे त्या शरभ शिल्पाचा आपण आकृती बघू शकता मित्रांनो. शरीराची जी आकृती आहे ती सिंहासारखी आहे आणि जी तोंडाची आकृती आहे ती आपण काल्पनिक प्राण्यासारखी म्हणू शकतो. आणि मित्रांनो एक्झॅक्ट त्याच्या खाली आपण बघू शकता, तिथं खाली बघितल्यानंतर आपल्याला एक कोरलेलं एक आपण बघू शकता पूर्ण पुसट अवस्थेत सध्या आहे.
शिलालेख.
आणि त्याची जी लिपी आहे मित्रांनो ती देवनागरीत लिपी आहे. आणि त्याच्या थोडं वरती आल्यानंतर आपण बघू शकता इथं पण आपल्याला एक कोरलेलं शिलालेख बघायला भेटतं, हे आपण बघू शकता. पहिला दरवाजा आहे, आता आपल्याला जायचं आहे. थोडं आल्यानंतर आपल्याला एक दुसरा दरवाजा भेटेल. जो बुरुज आहे मित्रांनो दुसऱ्या दरवाजाचा, हा जो खालचा जो बुरुज आहे त्याच्यापेक्षा थोडा चांगल्या अवस्थेत आपल्याला दिसतो. म्हणजे ज्याची ज्या बुरुजाची तटबंदी थोडी व्यवस्थित वाटते दुसऱ्या दरवाजाची. आणि आता वरती आल्यानंतर आपल्याला तिसरा दरवाजा मित्रांनो लागल. वरती आल्यानंतर आपण बघू शकता जो दुसरा दरवाजा सोडल्यानंतर आपण येऊन पोहोचतो तिसऱ्या दरवाजाजवळ. असा कातळात कोरलेला जो पूर्णपणे खतरनाक असा कंस्ट्रक्शन आहे इथलं. आणि कातळात कोरलेला हा जो दरवाजा आहे तो आपण बघू शकता. कोरलेले जी गणपतीची मूर्ती आहे ती आपण बघू शकता आणि त्याला शेंदूर वगैरे लावलेला आहे. वरती आल्यानंतर तुम्हाला इथं मारुती रायांची मूर्ती दिसेल. मित्रांनो आपण बघू शकता मी आहे आता हे माझ्या मागे बघू शकता मारुती रायांची मूर्ती. त्याच्याच एक्झॅक्ट ह्या साईडला आपण बघू शकता एक गुफा आहे आणि त्या गुफाच्या मध्ये मित्रांनो आपल्याला जायचं आहे. बघू, दाखवतो तुम्हाला मध्ये काय आहे ते, हे आपण बघू शकता. मित्रांनो कातळात कोरलेल्या आपण पायऱ्या पण बघू शकता इथं. तर हा मार्ग आहे मित्रांनो मध्ये जाण्यासाठी. आता आलोय गुफेमध्ये आणि आपण बघू शकता आपण ह्या साईडने ढासळलेल्या अवस्थेत आहेत.
तर फायनली मित्रांनो आपण बघू शकता जो आपण पाण्याचा टाका म्हणत होतो त्या पाण्याच्या टाक्याच्या मध्ये आलेलो आहोत. आणि हा पूर्णपणे हा आपण बघू शकता पूर्णपणे हा पाण्याचा जो टाका आहे पूर्णपणे म्हणजे ढासळलेल्या अवस्थेत आहे. त्या दगड वगैरे आपण बघू शकता. आणि सगळ्यात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो आता तुम्हाला गुफा म्हणू शकतो, तो गुफा दाखवणार आहे, तो पण रिस्क घेऊन.
पाहून घे रे अगोदर, बॅटरी पाडून पाहून घे अगोदर.
आपण बघू शकता मी आलोय गुफेत आणि तुम्हाला दाखवतो हा गुफा. मित्रांनो फायनली आपण याला पाण्याचा टाकाही म्हणू शकतो, पण तुम्हाला मित्रांनो हे मला मी आज दुसऱ्यांदा आलोय पण हे बघितलं नव्हतं, तुम्हाला हेच दाखवायचं होतं. आपण मित्रांनो याला गुफा पण म्हणू शकतो आणि भुयारी मार्ग पण, कारण की पूर्णपणे हे जे गुफा किंवा भुयारी मार्ग आहे तो पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत आहेत. आपण बघू शकता या दगडा वगैरे आणि खूप खोलवर असलेला हा भुयारी मार्ग. आणि आपण बघू शकता इथं शेजारी आपल्याला काही भिंत मोठी बघायला भेटते, किल्ल्याच्या बाहेर नेणारी असेल तर बघू शकता आपण. पाण्याचा टाका आहे, भुयारी मार्ग पण म्हणू शकतो आपण. त्या काळात काय असेल ते सांगता येणार नाही. तर तुम्हाला तो पूर्णपणे दाखवलेला आहे. तर आत्ता आपण जाणार आहोत जो किल्ल्याचा मेन टॉप आहे, जिथं आपल्याला वरती जायचं आहे किल्ल्यावरती, तर आत्ता आपण तिथं जाणार आहोत. आत्ता जो चौथा दरवाजा आहे तो तिथं आहे आणि आपल्याला आत्ता जायचं आहे मित्रांनो. जो सर्वात मोठा या किल्ल्यावर शिल्प कोरलेला गेलेला आहे, शिल्पाजवळ आपल्याला जायचं आहे आणि त्याला राणीचा बाग पण म्हणतात. तर जाऊया तिथं आता. तर वरती आल्यानंतर आपल्याला काही असे सीन बघायला भेटतात. आणि आपण त्या रस्त्याने आलो आणि तो Saputara Nashik हायवे आहे आणि हे आपण हातगड गाव बघू शकता.
दाखवतो तुम्हाला तो शिल्प आणि राणीचा बाग पण म्हणतात त्याला, त्या वाड्याला. तर आता तिथं चाललोय आपण. आणि इथं पण काही जे अवशेष आहेत ते किल्ल्याचे ढासळलेले आहेत. तर फायनली मित्रांनो पोहोचलोय आपण आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता हाच तो शिल्प आहे कोरीव काम केलेला. आणि याला मित्रांनो राणीचा बाग पण म्हणतात. तर मित्रांनो हा शिलालेख आपण बघू शकता. याची जर का उंची बघितली मित्रांनो तर याची उंची आहे सहा फूट सहा इंच. आणि या एरियाला मित्रांनो स्थानिक लोक जे आहेत ते इथले हातगडचे, ते याला राणीचा बाग पण म्हणतात. आणि आपण हा शिलालेख बघू शकता, हा पूर्णपणे देवनागरी लिपीत आहे. शिलालेख आहे तो आपला बघून झालेला आहे. आणि आता चाललोय आपण गडावरती. तर असा काही जो आपण बघू शकता याला म्हणतात राणीचा बाग म्हणतात. तर आता आपण येऊन पोहोचलो चौथा दरवाजा आहे गडाचा, त्या चौथा दरवाजाजवळ. आणि आपण बघू शकता जो चौथा दरवाजा आहे तो चांगल्या अवस्थेत आहे. आपण बघू शकता वरतीपर्यंत मित्रांनो पूर्णपणे. आणि ही ग्रिल पण लावलेली आहे दरवाजाला, तर ती पण आता तुटक्या मुटक्या अवस्थेत आहेत. तर चला आता आता इथून आपण जाऊन पोहोचतो डायरेक्ट जो गडाचा टॉप पॉइंट आहे तिथं. आणि इथं ज्या जुन्या मित्रांनो पायऱ्या आहेत आणि हे कंस्ट्रक्शन पण आपण बघू शकता, जो चौथा दरवाजा आहे त्याचं जे कंस्ट्रक्शन आहे ते पण चांगल्या अवस्थेत, कुठेही पड झालेले नाही दिसत. आणि ज्या पायऱ्या पण आहेत त्या पण चांगल्या अवस्थेत आहेत. बघू शकता जो चौथा दरवाजा आहे त्या चौथा दरवाजाच्या आता वरती चढून आल्यानंतर आम्ही पोहोचलोय गडाच्या माचीवरती. आणि आपण बघू शकता तिथून आपल्याला दोन रस्ते लागतात, एक किल्ल्याच्या डावीकडे जातो आणि एक किल्ल्याच्या उजवीकडे जातो. तर आपल्याला जायचं आहे मित्रांनो किल्ल्याच्या उजवीकडं रस्ते आहेत ते पूर्णपणे दगडाचे बनवलेले आहेत.
तर आता चाललोय आपण किल्ल्याच्या उजवी साईडला. रस्ते आहेत ते पूर्ण किल्ला फिरवून आणतात. आणि आता आपण मित्रांनो पोहोचलोय हे आपण हाटकेश्वर महादेव मंदिर आपण बघू शकता. शिवलिंग आहे मित्रांनो इथं. ते मंदिर बघितल्यानंतर मित्रांनो आपण येऊन पोहोचतो एका पाण्याच्या टाक्याजवळ. आपण बघू शकता हे आहे पाण्याचं टाकं, बुरुज आहे आणि हा पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत आहे. पूर्णपणे दगड वगैरे बाहेर आलेले आहेत. तिकडे बघू शकता काही वास्तू दिसत आहेत, तर ते तुम्हाला तिथं जवळ जाऊन दाखवतो. वरती आल्यानंतर आपल्याला ढासळलेले काही जे त्या काळात असलेल्या जे बिल्डिंग्स वगैरे असतील पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत आहेत. ज्या वास्तू असतील हे आपण बघू शकता पूर्णपणे ढासळलेल्या अवस्थेत आपण जे दगड आहेत ते आपण बघू शकता. पोहोचलोय आता एका बुरुजाजवळ आणि आपण बघू शकता हा तो बुरुज आहे. तर तर मित्रांनो सांगू शकतो आता हा बुरुज आपण सांगू शकतो दिसायला बुरुजासारखाच आहे. हे बघा, एक धान्य कोठार आहे असं स्थानिक लोकांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो वरती आल्यानंतर आपल्याला पाण्याचा टाका परत एक बघायला भेटलंय, दाखवतो तुम्हाला.
ध्वजस्तंभ लावलेला आहे, इथं ध्वज लावला जातो. आणि आता आपल्याला जायचं आहे मित्रांनो खाली ह्या साईडनी, परत आपल्याला तिकडे ती मस्जिद आहे तिथं जायचं आहे. तर चला, दारुगोळा कोठार आपण म्हणू शकतो. इथून आपल्याला तिकडनं दरवाजा आहे त्या साईडने जायचं आहे, तर जाऊ आता तिथं. आणि शेजारी आपण बघू शकता पाण्याचं कुंड पण आहे, मोठं टाकं हे बघू शकता. पाण्याचं जे टाकं आहे मोठं ते पण इथं आहे. आणि आता आपल्याला जायचं आहे मित्रांनो दारुगोळा जो कोठार आहे त्या कोठारामध्ये. आणि त्याच्याच शेजारी जे आपण बघू शकतो जे दारुगोळा कोठार आहे ते मध्यम आहे आणि त्याच्या डाव्या साईडला पण एक पाण्याचं टाका आहे आणि उजव्या साईडला पण आपण बघू शकता ते पण पाण्याचं टाका आहे. तर मित्रांनो फायनली आलो आहे दारुगोळा जो कोठार आहे त्या कोठारामध्ये. ही ह्या साईडला आपण बघू शकता एक खिडकी आहे आणि छोट्या छोट्याले अशा जे खिडक्या आहेत. तर तुम्हाला हे पाण्याचं जे टाका आहे ते दाखवलंच, पाण्याची लेवल आहे मित्रांनो. आपण बघू शकता तो आहे तिकडं Saputara, जे की गुजरातचं महत्त्वाचं हिल स्टेशन आहे आणि ते इथून सहजासहजी आपण बघू शकतो इथून या किल्ल्यावरनं. सहा ते सात किलोमीटर अंतर आहे Saputara चं. तर आपण बघू शकता एकदम जवळ आहे इथून. आणि जर का तुम्ही कधी Saputara आले तर या किल्ल्याला, हातगड किल्ल्याला नक्कीच भेट द्या. सहा ते सात किलोमीटर अंतराच्या पॉईंटवर आहे हा किल्ला.
तर मित्रांनो, आपण तो खांब बघू शकता. त्या खांबाचे एक असं वैशिष्ट्य आहे का तो खांब मध्यंतर कसा दिलेला आहे, ती जी पाण्याची पातळी आहे या हा तळा आहे, पाण्याची पातळी मोजण्यासाठी या खांबाचा उपयोग केला जातो. तर याच्यावरून समजतं मित्रांनो का पा पाण्याची पातळी ही किती खाली जाते वरती येते, त्याच्यासाठी हा खांब दिलेला आहे. सर्वात मोठा या किल्ल्यावरतील पाण्याचा टाका आहे, ते दाखवलं तुम्हाला. आता आपण चालणार आहोत पुढं, जी मस्जिद आहे ती तुम्हाला तो मस्जिद दाखवायची आहे आणि तिथून आपल्याला मग या किल्ल्याच्या बाहेर पडायचं आहे. आणि शेजारी आपण बघू शकता पडक्या अवस्थेत असलेले बुरुज. जो एंट्री गेट सोडल्यानंतर आपण उजवी साईडला गेलो होतो. आता आपण चाललोय किल्ल्याच्या डावी साईडला, दाखवतो तुम्हाला मस्जिद आणि ते ह्या साईडला आपण बघू शकता पूर्णपणे जे ते जे बुरुज आहेत ते पूर्णपणे ढासळलेले आहेत आणि तो कुणील दिसतोय तिथं ते पण एक बुरुजच आहे. आहे Saputara हायवे, Nashik Saputara बोरगाव तो हायवे जातो तो आणि तिकडं Saputara आहे. पण थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला इथं समाधी बघायला भेटते पीर बाबाची. तर ही पीर बाबाची समाधी आहे.
आणि थोडं वरती चढून आल्यानंतर आपल्याला परत एकदा पाण्याचं टाकं खोल असा दिसेल इथं. हे एक पाण्याचं टाकं आहे. तर जाऊया आता वरती.